मंजूर झालेली कामे वेळेवर पूर्ण न केल्यानं अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सारिका अकुलवार आणि व्यंकटेश चौबे यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले आहेत.
दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख हे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सोलापूर महापालिकेच्या कारभाराविरोधात आक्रमक दिसून आले. समांतर जलवाहिनी होत आली आहे, पण पाणी कुठं साठवणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. त्यानंतर पाणी पुरवठा योजनांची 28 कामं मंजूर होऊन त्यांच्या प्रशासकीय मान्यता मिळूनही वर्क ऑर्डर्स का मिळाल्या नाहीत असाही प्रश्न उपस्थित केला. ऑगस्ट 2024मध्ये शासनानं प्रशासकीय मान्यता दिल्या आहेत, पण महापालिकेकडून अजूनही कामं झालेली नाहीत. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि नगर अभियंता सारिका अकुलवार, पाणी पुरवठा अधिकारी व्यंकटेश चौबे यांना व्यवस्थित उत्तरं देता आली नाहीत. अजून बऱ्याच कामांच्या प्रशासकीय मान्यता बाकी असल्याचं त्यांनी सांगितलं. या उत्तरावर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी नाराजी व्यक्त केली. बाजारात असल्यासारखं उत्तरं देता का? तुम्ही महाराष्ट्रात राहता का? तुमच्या महापालिकेत वेगळे नियम आहेत का? येणाऱ्या 5 दिवसात पाणी पुरवठा योजनांची कामं करून घ्या अशा सूचना देत अतिरिक्त आयुक्त आणि नगर अभियंता यांना कारणे दाखवा नोटीस काढा असे आदेश पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना दिले.